कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ पौर्णिमा कुराडे आणि उबाठा शिवसेनेच्या कडगाव पंचायत समितीच्या उमेदवार सौ रेश्मा समंजी यांनी आज बड्याचीवाडी येथे आपला प्रचार केला. बड्याचीवाडी येथे त्यांना प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्तम असा प्रतिसाद पाहावयास मिळाला. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
शिवसेना काँग्रेस आघाडीचा पौर्णिमा कुराडे विजय असो, रेश्मा समंजी विजय असो.
नमस्कार, सध्या आपण आहोत बड्याचीवाडी येथे अ, कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात अ, काँग्रेसच्या उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार सौ पौर्णिमा कुराडे तसेच कडगाव पंचायत समितीचे उमेदवार सौ शम शमनजी वहिनी यांना बड्याचीवाडी येथे भरघोस असा प्रतिसाद नागरिकांचा पाहावयास मिळत आहे. ह्याच अनुषंगाने स्वतः सौ पौर्णिमा कुराडे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत आपण नेमकी त्यांची भूमिका काय असणार या निवडणुकीच्या दरम्यान. काही निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराला तुम्ही जात आहात समोर, कशा प्रकारे भूमिका असणार तुमचे, काय विजन घेऊन जात आहे समोर?
अ, आता आम्ही बऱ्याच गावात प्रचार फेरी पूर्ण केली आहे. आज आम्ही काळभैरीचा आशीर्वाद घेऊन बड्याच्या वाडीला इथं आम्ही प्रचार सुरू केलाय.
हां. हां.
अ, आज बऱ्याच जवळपास आप आम्ही पूर्ण गाव पूर्ण केले. इथं उत्स्फूर्त परि प्रतिसाद आहे.
हां.
महिलांनी आणि बऱ्याच लोकांनी आपले प्रश्नही सांगितलेले आहेत.
हां.
रस्ते स्वच्छता, ओढ्याची स्वच्छता असेल, महिलांचे काही प्रश्न असतील तर असे पाण्याचा प्रश्न आहे, असे बरेच प्रश्न अ, उप- उपस्थित केलेले आहेत आणि आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही आम्हाला मतदान करा.
हं. हां.
अ, माझं चिन्ह आहे हात, मॅडमचं चिन्ह आहे मशाल.
हं.
मी पौर्णिमा दिग्विजय कुराडे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहे.
हां. हां.
अ, मॅडम अ, अ, ही उभ्या आहेत, तर अ, त्यांना भरपूर मतदान करून आम्हाला निवडून आणा असं आम्ही आव्हान केलंय आणि अ, आम्ही न- निश्चितच त्यांची सगळी आश्वासनं पूर्ण करू असा आम्ही त्यांना विश्वास दिलेला आहे.
हां. हं. अ, ताई, म- विरोधक मागील दहा ते पंधरा वर्ष सत्तेत आहेत, काय वाटतं विरोधकांचं पारडं कितपत जड होईल?
अ, विरोधकांविषयी आत्ता मी काही बोलणार नाही.
हां.
अ, त्यांनी पंधरा वर्ष त्यांचा कारभार केलाय, आता लोकच त्यांना काय असतील ते उत्तरं देतील. अ, त्यां- त्यांनी जसं काम केलं असेल नसेल तर ते त्याच्यावर असणार सर्व.
हां, हां, हां. हां. मागील जेवढे दिवस फिरताय तुम्ही प्रचारात, जो तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, कितपत विश्वास वाटतो विजयाबाबत?
अ, मला पूर्ण विश्वास आहे. अ, लोकांचाही उत्स्फूर्त पर- प्रतिसाद आहे आणि बरेच प्रश्न त्यांचे प्रलंबित असल्यामुळं मला वाटते की आम्हाला लोक ह्यावेळी अ, बदल करतील, परिवर्तन करतील आणि आम्हाला अ, निवडून देतील.
हां. हं. धन्यवाद ताई. तसेच आपलं थांब थांब तसेच आपल्यासोबत बड्याचवाडीतील काही ग्रामस्थ आहेत. सर, काय सांगाल, अं, तुम्ही आज बड्याचवाडीचे ग्रामस्थ आहेत?
त्यापैकी माझे नाव श्री सुतार एम के.
हां.
अ, तर आज मी बड्याचवाडीमध्ये आमचे हे कार्यकर्ते सगळे आहेत, बरेचसेच कार्यकर्ते अजून बाहेर गेलेले आहेत.
हां. हां.
आम्ही सकाळी आठ वाजल्यासनं ह्या गावामध्ये ह्या उमेदवारांना घेऊन फिरत आहे.
हां.
प्रत्येक घरात जाईल तिथे अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि यांना भरघोस मताने आम्ही निवडून देणार आहे.
हां. हां, हां.
आमचा हा बड्या बड्याचवाडीकरांचा चंग आहे.